नाट्य, चित्रपट अभिनेते, लेखक, चित्रकार, शिल्पकार, निर्माता, दिग्दर्शक आणि ग्रामीण चित्रपटातील गावचा पाटील ही भूमिका समर्थपणे वठविणारे Suryakantmandre. त्यांचं पूर्ण नाव वामन तुकाराम मांढरे. त्यांचा जन्म तानुबाई आणि तुकाराम मांढरे या दाम्पत्याच्या पोटी कोल्हापूर येथे सन एकोणीसशे पंचवीसमध्ये झाला होता. वडिलांचे इंग्लिश टोप्या व अत्तर विकायचे दुकान होते व ते चित्रपटांचे व नाटकांचे शौकीन होते. सूर्यकांत यांचे शिक्षण कोल्हापुरातील सरस्वती महाविद्यालय आणि हरिहर विद्यालयात पार पडले. तालीम संस्कृतीच्या कोल्हापुरात मांढरे बंधूंना व्यायामाची आवड असणे स्वाभाविकच होते. उंचापुरे, बलदंड असे त्यांचे व्यक्तिमत्व होते. थोरले बंधू सूर्यकांत हेसुद्धा अभिनेते म्हणून प्रसिद्ध होते. चंद्रकांत-सूर्यकांत ही त्यांची जोडीच नावालौकिकात आलेली होती. सूर्यकांत यांचे उमदे आकर्षक रूप भालजी पेंढारकरांच्या नजरेला पडले. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी एकोणीसशे अडतीसमध्ये सूर्यकांत यांना द्रोह या चित्रपटात प्रथम संधी दिली व त्यांनी रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं. शालेय शिक्षण सुरू असतानाच त्यांचे मन अभिनयाकडे आणि चित्राकडे ओढ घेत होते. बाबा एका जाणकार चित्रकाराकडे त्यांनी चित्रकलेचे धडे गिरवले व शिक्षण घेतले.
या.
वर्ष एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये शिवछत्रकालीन गुप्तहेर बहिर्जी यांच्यावर असलेल्या बहिर्जी नाईक या भालजी पेंढारकर दिग्दर्शित चित्रपटात त्यांनी बाल शिवाजी महाराजांची भूमिका केली. या चित्रपटाच्या शयामापासूनच भालजी पेंढारकर यांनी त्यांचे नाव सूर्यकांत ठेवले आणि पुढच्या सगळ्या चित्रपटात ते सूर्यकांत या नावाने पडद्यावर दिसू लागले. चित्रपटातील स्थिरावले. सव्वीस डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली सूर्यकांत यांचा सुशीला पिसे यांच्यासोबत विवाह झाला. धकाधकीच्या अभिनयाच्या व्यवसायात व्यस्त असताना त्यांनी आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केले नाही. वर्ष दोन हजार पन्नासमध्ये राजा नेने यांनी दिग्दर्शित केलेल्या केतकीच्या बनात या चित्रपटात सर्जेराव ही भूमिका केली. फक्त प्रौढांसाठी असे मराठीतले पहिल्यांदाच शिफारसपत्र या चित्रपटात मिळाले होते. त्यानंतर एकामागून एक चित्रपटांचे नायक त्यांनी साकारले व शंभराहून अधिक चित्रपट त्यांनी केले. तमाशाप्रधान ऐतिहासिक कथेबरोबरच पांढरे पेशा, शहरी जीवनावरील स्त्री जन्मात तुझी कहाणी, गृहदेवता, बाळा जोजो रे या चित्रपटातील नायकही सुरेखपणे उभे केले होते. त्यांची जयश्री गडकर या अभिनेत्रीबरोबर जमलेली जोडी अतिशय लोकप्रिय ठरली आहे. जोडीने एकत्रित सत्तावीस चित्रपटात एकत्र काम केले होते.
सूर्यकांत यांनी सुलोचना आणि उषाकिरण यांच्याबरोबरही चित्रपट प्रेक्षकांना आवडायचे. चित्रपटाबरोबरच रंगभूमीवरचेही सेवाचेही स्वरूप त्यांच्यात होते. बेधुंद, आग्र्याहून सुटका, तुझे आहे तुझ्यापाशी, लग्नाची बेडी, झुंजारराव या चित्रपटांतूनही त्यांनी अभिनय केला. कोल्हापूरच्या चित्रनगरीच्या उभारणीसाठीही त्यांनी योगदान दिले होते. चंद्रकांत यांच्या नावाचे एक कलादालन पुण्यामध्ये होते. त्यामध्ये त्यांच्या चित्र, शिल्पकलाकृती तसेच त्यांना राज्य सरकार व विविध संस्थांकडून मिळालेले पुरस्कार जतन करून ठेवण्यासाठी त्या वस्तू मांढरे कुटुंबीयांनी पुणे महाविद्यालयाच्या स्वाधीन केले होते. त्यानंतर त्यांच्या मुलींनी त्या सर्व वस्तू कोल्हापूर येथे शिवाजी विद्यापीठास सुपूर्द केले आहे. त्यांनी काढलेली पेंटिंग, शिल्पे व त्यांना मिळालेले पुरस्कार तिथे पाहायला मिळतात. ते उत्तम वक्ते होते तसेच लेखकही होते. त्यांना रोजनिशी लिहिण्याची सवय होती. यावरूनच शिवशाहीर बाबासाहेब
पुरंदरे यांच्या प्रेरणेतून.
त्यांनी आत्मचरित्र लिहिले. या आत्मचरित्राला राज्य पुरस्कार मिळाला होता. सूर्यकांत यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ईशा या चित्रपटाची निर्मिती, दिग्दर्शन आणि पटकथा लेखनही केले. अशा हुरहुरीत कलाकाराच्या वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी बावीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी निधन झाले. तर तुम्हाला सूर्यकांत हा कलाकार आवडतो का? याचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आपल्या चॅनलच्या वतीने अशा महान कलाकाराला मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. आणि तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.